अध्याय 31वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पाळका जगत्पते वैकुंठनायका जगत्सृजका युद्धकुळ टिळका भक्त सखा तू होसी. निखिल जीवन निर्विकारा विवेकरत्न वैरागरा शुद्ध सत्वगुण गंभीरा रुक्मिणी वरदा दीनबंधो. हे कृपार्णवा पंढरीनाथा, पुढे बोलवी भक्तिसार ग्रंथा. मागील अध्यायी अनाथनाथा जन्म चौरंगीचा करविला. करविला परी त्यांचे कथन, राहिले ते ग्रंथी लेखन. आता करवी जगज्जीवन, पुढे वैखरी बैसोनिया. तरी गताध्यायी सापत्न माता लोटली ती ते कामसरिता. परी कृष्णागर प्राज्ञिक सुता बळेंच नेले पाचारुणी. करुणी जननीचा धिक्कारू सदना गेला होता कृष्णागरू. एरी सखी जीवापारू पाचारिली होती की. तिये सांगोनी सकळ वृत्तांत प्राणघातासी झाली होती उदित. परी ती सखी प्रज्ञावंत देत मसलत तियेसी. म्हणे बाई ओ भुजावंती, ईश्वर करणी प्रारब्ध गती. जैसे असेल तैसे पुढती घडून येईल भिवू नको. परी तू ते सांगे न हित काही, तैसेच धरुणी जीवी नको कष्ट मानू आपुले देही. शयन शयनी करी आता, शयन शयनी केलिया पूर्ण. राव येईल पारदीहून, आल्या सेवील तुझे सुदन. परी तू उठू नको की. मग तो राव पुसेल तू ते, तव तू सोंग दावी शोकाकुल. ते <clears throat> रुदन करुणी वंदे राया ते, प्राणरहित होय मी. आता काय ठेवूनी प्राण झाली नाही अब्रुरक्षण. ऐसे बोलता राव वचन, पुढे तुजसी पुसेल. <clears throat> पुसता वदे की प्रांजळवंत, कृष्णागर तुमचा सूत. कामुक होऊनी मम सदनात स्पर्शावया धावला. धावला परी यत्ने करुणी बळे दिधला मागे लोटून. ऐसे होता अनुचित प्राण कैसा ठेवू महाराजा. ऐशा परी आधारुणी युक्ती क्रोध उपजवी राया चित्ती. क्रोधवश झालिया राया नृपती कलहे मुला सोडील की. मग तो कदा ना म्हणे सूत तोरे करील प्राणरहित. मग तू सदनी आनंद भरित सुख लाभा ते सेविका. अंगी विषतरूचा कोंब चांग खडूनी टाकिल्याने मार्ग. मग विषाचा शरीर लाग कोठोनी होईल जननीय. आधी ठेचिल्या उरगमुख मग कैचे मिरवेल विष दुःख. कंटकी धारिल्या रुचिक वेदने ते मिरवेनाकी वन्ही असता धूम्राकार.
वरी सांडावे लगबगे नीर, मग धाव सदनापार. घेत नाही जननीय, तरी कृष्णगराचा वसवसा, तव हृदयी मिरवे सोबळा फासा. तरी राया सांगुनी ऐशिया लेशा, दुःख सरिता लोटवी. तरी त्या उदकाचे आधी वळण, दुःख सरिते बांधावे बंधन. बंधन बांधिल्यास सजीवपणे, सुखे पुढे मिरवी का. ऐसी सांगुनी ती युवती, गेली आपुल्या सदनाप्रती. एरीकडे भुजावती कनक मंचकी पहुडली. तेजूनी अन्नोदक स्नान, कैसे शृंगार कुंकुमलेन, सर्व उपचारांते त्यजून विन्मुख तै पहुडली. तो एरेकडे शशांगर, पारधी खेळूनी कानन भर, चित्ताब्धीची फोडूनी लहर, सदा तदा जातसे. नाना गजरे यंत्रस्थित, चमू अब्धीचा लोट लोटीत, छत्रपाती पूर्ण भरित, चमू येते तेदवा. यावरी राव तो पूर्ण ज्ञानी, संचार करी आपुले सदनी. दृष्टी समोर न देखता राणी, परिचारिके विचारितसे. म्हणे कोठे आहे भुजावंती, सन्मुख का न आली पारधी प्रती. आजी चिकुर होऊन चित्ती, निंबलोना नातळली ते. राया ते बोलती परिचारिका, हे महाराजा सद्विवेका, आजी राणी कवन दुःखा, दुखावली कळेना. तेणे करून शयनापाटी, निजली आहे होऊन कष्टी. होताची शब्द कर्णपुटी, सदना माझी संचरला. तो ती मंचकी भुजावंती, राव देखुनी बोले युक्ती. म्हणे का हो कवन अरती, शयन केले जीवलगे. परी तै उत्तर का न देती, काहीच न बोले रायाप्रती. जीवन आणुनी नेत्रपाती, अश्रू ढाळी ढळाढळा. ते पाहुनिया राव दयाळ, चित्ती दाटला मोहे केवळ. मंचकी बैसे उतावेळ, हृदयी धरी कांते ते. अश्रुधारा नेत्रपाती, राव पुसी स्वये हस्ती. चुंबन घेऊनी लालन नीती, अंकावरी बैसवितसे. अंकी बैसविनी स्वादारत्न, हेम जडावया करी यत्न. राव कोंदनी हाटक प्रयत्न, अर्थरत्ना जोडितसे. म्हणे सुख सरिते कोठुनी भेंदले गढूळ चित्ती. दुःख घनाचा वर्षाव अमित, कोण केला तो सांग. मी राव महीचा भूप, मी बोलणारा दर्पसर्प. ऐशा व्याघ्राचा करुणी लेप, दिधले माप दुःखाचे. तरी ती कवन पुरुष नारी, तू ते अन्य झाली भारी. तरी माते बोलुनी वैखरी, निमित्त मात्र दाविका. अगे सहज दिठवा होत, दावी न त्या ते अर्कसूत. या बोलाचे सहज भ्रांत, मानू नको जीवलगे. अगे प्रिय तू माते अससी, कोण गांजील उद्देशी. हरिबाळा ते जंबुकलेसी, दुःख धरी मिरवेना. अगे मशकाचुनी पाडा, धडके उत्तरे गिरीच्या कडा, की राम रक्षे भूतवडा रक्षणिया बैसतसे. तेवी तू माझी पट्टराणी, कोण घालू शके काचणी. नाम दर्शवी प्रांजळपणी, मग उर्वी न ठेवी तयाते. ऐसे ऐकता राववचन, हृदयी तोषली अर्थार्थी सघन. म्हणे महाराजा तव नंदन, भ्रष्ट बुद्धी व्यापिला. आपण गेलिया पारधीसी, एकांत पाहुनी मम उद्देशी. येथे येऊनी स्मरलेसी, हस्त माझा धरियेला. धरिला परी निर्दयवंते, कामे ओढिता झाला हस्त. म्हणे चालावे एकांत सुख संवाद भोगावा. मग म्या पाहुनी कामिक वृत्ती, हात आसुंडुनी घेतला निगुती. भयार्त मानुनी आपुले चित्ती, सदना माझी पावले. पळता कोणे झाली अवस्था, उलतुनी पडले महीवरती. परी म्या धरुणी तैसीच शक्ती, आड कवाड पै केले. मग तो छल्लबल तोहीन, होऊनी पाहे आपुले सदन. तस्माद आता आपुला प्राण ठेवीत नाही महाराजा. भल तैसिया गरळात घेहुनी करीन प्राणमुक्त. परी धैर्य वरिले तुम्हाकरिता, तुमचा मुखेंदू पाहावा मज वाटले पारधीचे कानन. अति तीव्र कर्कश भयान, त्यातुनी तुम्ही जिवंतपणे कैसे याल वाटले. ऐसे परी धुसधुशीत संचार होता हृदयात. म्हणून महाराजा येतपर्यंत प्राणदेही रक्षियले. आता याची बोलापाटी, मी चकोर देही चंचुपटी. तव आननेंदूचे जीवन शेवटी लक्षुनी तुष्ट झाले असे. ऐसे बोलता भुजावती, परम क्रोधावला नृपती. परी क्रोध नव्हे क्षिती, वडवानलची पेटला. वडवानल तरी कैसा, शिखा मिरवी अंबरलेशा. सुतरत्ना लागी कैसा, ग्रासू पाहे क्षणात. मग तैसाची येऊन सदनाबाह्य, आरक्त नेत्री भमता पाहे. म्हणे कोणी तरी येते पाहे, पुढे यावे माझिया. तव ते भृत्य धावत येती, भृत्य नव्हे ते कृतांत दिसती. राव वरुणी क्रोध रीती, सोत्ता त्या ते लोटीतसी. म्हणे भृत्य हो याची पावली, जाऊनी मम सुताची करा होळी. अथवा बंधन करुणी हस्तवेली, खंडोनिया टाकाव्या. ऐसे बोले नृपनाथ, दूत धावती वाताकृत. सदन वेढुनी राजसुत, मृत्युमही नेलासी. परी ते सेवक ज्ञानखानी, पुन्हा जाती राजांगणी. म्हणती महाराजा मृत्युभवनी, कृष्णा गरू पै नेला. राव क्रोधे तया पाहता, म्हणे हस्तपादांते करा खंडित. पुन्हा येऊनी सांगत धाव धावुनी रायात. तरी रायाचा कोपनळ कदा न होय शीतळ. पुन्हा पाहुनी दूतमेळ तीच आज्ञा आज्ञापी. परी ते भृत्य देहस्थिती म्हणती हा स्वामी राजसूत. यासी वधिता काय अनर्थ कैसा होईल कळेना. ऐसे संदेही भयस्थित पुन्हा जाती राजांगणात. परी तो राव अतिसंतप्त तीच आज्ञा आज्ञापी. मग ते दूत निष्ठरुणी चौरंग आणि ती कनक कोंदणी तया लागी बैसवनी कार्यावर्ती वहिवटले. शुद्ध चराटे बांधुनी हस्त तदा नेत कृष्णागरा ते म्हणती बंद सिद्ध केले हस्त खंड विखंड करावया. परी कृष्णागर चव्हाट नेला. हा वृत्तांत सकळ ग्रामांत कळला. मग चुंगार चुंगार मेळा विलोकावया धावती. एरीकडे राजांगणी मिळाले थोर प्रज्ञी. परी नृपतीचा क्रोधाग्नी पाहुनी बोलो न शक्ती कदाचित. तरी वृत्तीचा क्रोधानळ लोकबोलाचे सुभद्र जळ प्राशने भेने उतावेळ धाव मागे घेतसे. एरीकडे चव्हाटेसी कनक चौरंगी राजसुताशी दुती बैसवनी हस्तपादांसी योजित झाले छेदावया. शस्त्र करुनिया नग्न तोरित एके घायाळ केले हस्त. तैसेची झाले चरण व्यक्त भग्न होऊनी पडियेला. एकची आकांत वर्तला तेथे कोणी कोणा न विचारी जेथे पाहुनी सकळ संग्रामाते भयभीत संपूर्ण. उपरी योजुनी पद निगुती तीक्ष्ण धारा शस्त्रे हानिती तीही एका घाई शिती पदकमले पडियेली. मग रुधिराचा भडभडाट मही लोटला अपार लोट. जेवी युवती कुंकुम मळवट तेवी धारा शोभली. परी राव तो कृष्णागर मूर्छेने व्यापुनी तीव्र कनकासनी चौरंगावर उलथोनिया पडिला. प्राण होऊनी कासावीस मुखावरी दाटला फेस. उपरी कोरड पडली मुखास श्वेतनयन पै केले. मग ते दुःख पाहुनी लोक दुःखाने करीती महाशोक. आहा कृष्णागरासारखे माणिक व्यर्थ राया भंगिले. एक म्हणती म्हातारपणी राव चळला आहे प्राज्ञी. ऐसा पुत्र लावण्य खानी नष्ट केला पदवीचा. तरी राजा परमभ्रष्ट झाला आहे निर्दय नष्ट. आता येत राहता उत्कृष्ट योग्य काही दिसेना. सहज प्रपंचाचे पाऊली पडतसे आड पाऊली. परी राये हृदयी क्षमा न केली घात करील कधी तो. आहा एकुलता एक बाळ त्यावरी पाखडिला क्रोधानळ. मग प्रजान्याया कैसा शीतळ वृद्ध राव राहील हा. एक म्हणे राजनीती तैसीच आहे सर्व स्थिती. ग्रही दाविली क्रोध संपत्ती धाक पडेल प्रजेते.
एक म्हणे भ्रष्ट कृष्णागर कुबुद्धी धरिली मातेवर. तै शिक्षा पावला साक्षात्कार राया दोष न लागेची. गोपीडक व्याघ्र असला तरी का मारू नये त्याला. तरी रायाने धर्म पाळिला लोभ धरिला नाही की. वृश्चिक होता दृष्टी व्यक्त तरी का करू नये प्राणांत. दुष्ट आहे की धुसधुशीत मारू नये की त्याला. ऐशा नाना परी युक्ती तर्क वितर्क जग बोलती. अपार मेळा चव्हाट्याप्रती मिळाला असे लोकांचा. त्यात सहजासहज गमन गोरक्ष मच्छिंद्र उभय जाण. करिता आले चव्हाटे कारणी तो अपार मेळा देखिला. सोडुनी गर्भादी पर्वता ते न्यावे भेटीस मच्छिंद्रा ते. घेऊनी आता गोरक्षनाथ आले होते त्या ठाई. आले परी सहज चाली नगर दीक्षेची कामना फिरली. म्हणून पाहता व्यवहार पाहुली येऊनी तेथे धडकले. धडकले परी अपार मेळ पाहुनी त्यात संचरले गौरव बाळ. तो कृष्णागर होऊनी विकळ कनक चौरंगी पडियेला. मग मच्छिंद्रा ते पाचारून दाविता झाला गौरनंदन. जळचर सुते पाहून परमचित्ती द्रवलासे. परी त्याचा अन्याय काय लोकांपासी पुसो जाय. शन स्थिर करुणी हृदय करणी विलोकी बाळाची. तो सहज अंतरी दुष्टी करिता त्या समजली तयाची माता. आणि कृष्णागरासी वरता अवतार दक्ष आढळला. ऐसा शोध शोधिल्या चित्ती मग क्रोधे दाटले तपोगबस्ती. म्हणे अहो हे रांड शक्ती प्रविष्ट झाली लोकांत. परी तो आहे मूर्खराया चित्ती योजिता न ये नाय. बाळावरी तिने घाये कोपशस्त्री योजिला. तरी ऐसा बुद्धिभ्रष्ट विषयलोभी अतिवरिष्ठ मही नसावा महाभ्रष्ट महीभर आगळा. लागोनी कांतेच्या बुद्धिसंगती बाळा लागी केली आरती. तस्मात राव विषयभक्ती ठेवू नये महिस ऐसे चित्ती धरुनी तेथून. उभय निघाले मंडळातून. मग गोरक्षा सकळ खून निवेदली रायाची. सकळ गोरक्षा निवेदन होता तोही आपुले हृदय पाहता. पाहुनी म्हणे गुरुनाथा यांचे नाव रंगाते आणावे. कृष्णागर तो चौरंगी व्यक्त म्हणून चौरंगी बोलला नितांत. कृष्णागर हे नाम महिन म्हणून म्हणून वदलासी. आणि हस्तपदादी सकळ एक चौरंगी झाले सकळ म्हणून चौरंगी गौरव बाळ. सहज स्थिती बदलासे. असो गोरक्ष मच्छिंद्राते म्हणे राजसदना जाऊ तोरिते. मागुनी घ्यावे चौरंगाते नाथपंथी मिरवावया. मच्छिंद्र म्हणे कर्मशासन राव राणी ते दुःख दावून. मग न्यावा शिवनंदन नाथपंथी मिरवावया. गोरक्ष म्हणे होनो हे ऐसे नेऊ आदी चौरंगास पूर्णपणी नाथपंथास.
विद्यार्णव करावा. मग तयाचेच हाती रायासी दावावी प्रतापशक्ती. आणि त्या रांडे चामुंडे प्रती ओपणे ते ओपावे. तरी आता सौम्य उपचार राया करू वागुत्तर मागून घ्या स्नेह परिवार. चौरंगी ते महाराजा ऐसे गोरक्ष बोलता वाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी. मग उभयंता राजसदनी प्रविष्ट झाले महाराजा. पुढे धाडुनी द्वाररक्षक श्रुत करविले नाव दोंदिके की मच्छिंद्र गोरक्ष तपोनायक. भेटीसी येती महाराजा. राये ऐकुनी ऐसे नाम मनी उचंबळे भावार्थ प्रेम. मनात म्हणे योगद्रुम वंदे असती हरिहरा. परी मम दैवार्णवा सुफळबोध मच्छिंद्र कृपेचा ओळला मेघ. ऐसे म्हणूनी लागवेग कनकासन सांडिले. सम्यक सामोरा होऊनी नृपती दृष्टी देखिता मच्छिंद्र जती. भाळ ठेवूनी चरणावरती आलिंगितसे प्रेमाने. म्हणे महाराजा अज्ञानभंगा अज्ञानपतिता बोधली गंगा. वळुनी धीर पावल्या संगा कुशब्द पाप नाशिल. ऐसे म्हणून राव पुढती नमिता झाला गोरक्षाप्रती. भाळ ठेवूनी चरणावरती सभेस्थानी आणिले. बैसवूनी कनकासनी षोडोपचारे पूजले मनी. उपरी उभय जोडुनी पाणी उभा राहिला सन्मुख. म्हणे महाराजा योगद्रुमा तुमचे चरणी असे मम प्रेमा. दर्शन दिदले भक्ती उगमा मज अभक्ता कारणे. तरी आता कामशक्ती वेध कोणता सांगा जती. जेवे ऋतुकाली द्रुमाप्रती फळे येतील तैसेच. तरी चिच्छती उल्हासपणे अर्थ दावा मज कारण. ते त्यावरी कामना पावन तुष्ट होईल महाराजा. ऐसे बोलता नरेंद्रपाळ मच्छिंद्र चित्त द्रुमाचे फळ. शब्द चातुर्य लापिका रसाळ चौरंग भावी निघाले. म्हणे महाराजा नरेंद्रोत्तमा एक काम वेदला आम्हा. आज तुमच्या कौंडान्य ग्रामा शासनी बाळ विलोकेला. राया तिष्ठता तव कोपाग्न तयाचे हस्तपाद केले भग्न. तो जरी तुमचा अन्यायी उत्तम आम्हा लागी ओपवा. राव ऐशी ऐकुनी मात हृदय गदगदुनी हसत. म्हणे महाराजा योगी समर्थ काय त्या कराल नेऊनी. म्हणाल करील सेवा भक्ती तरी भग्न झाला पदहस्ती. तरी त्या पथ गमाया शक्ती काही एक दिसेना. तुम्ही वाहुनिया आपुल्या स्कंदी वागवाल की कृपानिधी. ते स्वामी तुम्ही सेवक बुद्धी आचारल की महाराजा. यावरी बोले मच्छिंद्रनाथ तो सत्यपणे शक्त की अशक्त इतुके वद की आमुचे व्यर्थ.
कासया तू पाहसी. ऐसे बोलता मच्छिंद्र अवश्य म्हणे शशांगर नृपती. घेऊनी जावे आवडल्या चित्ती सिद्ध संकल्प महाराजा. ऐसे बोलता धरापाळ उठोनी आले तत्काळ. परोपकारी अति कनवाळ चौरंगापाशी पातले. कनक चौरंगी सुधीरयुक्त तैसाची उचिल्ला महिभूसुत. नेऊनी आपले शिबिरात हस्तपाद तळविले. येथे श्रोते कल्पना घेती निर्जीवास सजीव करीतो जती. तेने चौरंग हस्ती पादाप्रती स्नेह कडेई का तळविले. निर्जीवी पुतळा नृत्य करीत तेथे मिरविले गहिनीनाथ. मग हस्तपाद निमित्त काय अशक्य झाले ते. तरी कवी म्हणे पुढील कारण होते म्हणून मच्छिंद्राने लोहकडई मूर्धाने स्नेही तळले पदहस्त. तू ते करुणी दुःखाचे शमन. पुढे पहा म्हणती नमो नेम समान उत्तम उत्तम फळा मेरुयासी यायासी. ऐसा विचार करुणी चित्ती तळो लागले पदहस्ती. मग तेथे राहुनी एक रात्री पुढे गमती महाराजा. चौरंगी स्कंदी वाहून मार्ग गमितीसे गौरनंदन. मग ग्राम पाहुनी निघून बद्रिकाश्रमी पातले. शीघ्र जाऊनी शिवालयात भावे वंदिला उमाकांत. उपरी चौरंगी ठेवून तेथ काननांत संचरली. काननी हिंडता तेथ पाही तो एक गव्हर देखिले मही. देखता विसरती तया ठाई गुहागृहा माजरी तव ते गव्हर परमगोमट. पाहू बोलती प्रताप सुभट. म्हणती चौरंगी निश्चय तुळवट. येथे कसून पाहावा पाहावे तरी कैसे रीती. मग काय करीते झाले जती. एक शिळा विस्तीर्ण शक्ती गोरक्षनाथे आणिले. आणिले परी गुहागृहात उचलूनी वरिल्या जमिनीत शस्त्र अस्त्र जल्पुनी तेथ अंधार व्यक्त केलेसे. ऐसे कृत्य करुणी तेथ पुन्हा परतोनी आले नाथ. स्कंदी वाहुनी चौरंग येथे पुन्हा परतून गेले त्या ठाई. तेव्हा गृहद्वारा समीप तरु एक होता विशाळ रूप. तया खाली प्रतापदीप सावलीत बैसले. बैसले परी गोरक्षासे मच्छिंद्र म्हणे भाव उद्देशी बा अनुग्रह चौरंगासी याच ठाई ओपावा. ऐसे बोलिता मच्छिंद्रनाथ गोरक्ष वदतसे उत्तराते मम ग्रह अनुग्रह तपाश्रित लाभ होतेसे महाराजा. तरी चौरंगाचे अनुष्ठान पूर्ण स्वरूपी मी पाहिन. मग प्रसन्न चित्ते देईन अनुग्रह महाराजा. ऐसे बोलता उरद उक्ती मच्छिंद्र म्हणे बरवी नीती. तरी याची ठाई चौरंगी प्रीती तपालागी स्थापावा. ऐसे म्हणून गोरक्षासी पुसता झाला चौरंगासी. हे बाळा तू पूर्ण तपासी बसतोस की या ठाया. यावरी बोले चौरंगनाथ मी मान्य तुमचे कर्तव्यात. जेथे ठेवाल राहीन तेथ सांगाल करीन तैसेची परी एक.
मागणे आहे येथे. तुम्ही जावे कोण्या देशाते परी प्रतिदिनी माझा हेत कूर्मदृष्टी रक्षावा. इतके माते दिदल्या सदान सकळात माझे कल्याण दिवसानुदिवस माझे स्मरण तव धवळारी पाहावे. तुम्हास होता माझे स्मरण त्या कृपे होईल माझे पोषण. जैसे कर्मदृष्टी करून बाळा लागी पोषितसे. ऐसे बोलता चौरंगनाथ भये झाले तोषवंत. मग उचलोनी गुहाग्रहात चौरंगी ते ठेविले. ठेविले परी त्यास सांगती बारे ऊर्ध्व करी का दृष्टीप्रती शिळा सुटक दिसे स्थिती पडेल वरती तुझराया. परी आपुले प्रसादे करुणे तू ते देतो एक वरदान. दृष्टी याजवरून काढू नको कदापि. जरी दृष्टी किंचित चुकर होता पडेल अंगावर मग प्राण सोडून जाईल शरीर चूर्ण होशील रांगोळी. मग पुढील कार्य साधेपर्यंत सकळ राहील नरदेहात. तरी जतन करुणी शरीरात हित आपुले जोडिका. मग एक मंत्र सांगुनी कानी म्हणे करी याची सदा घोकणी. येणेची सर्व तपा लागुनी प्राप्त होशील पाडसा. मग गोरक्ष जाऊनी उत्तम फळांते तया सामोरे आणून ठेवत म्हणे हे फळ भक्षुनी निश्चिते पूर्ण तपा आचरिका. परी आणि राया तू ते दृष्टी रक्षावी जीवित्व निमित्ते मंत्र जपावा तपोअर्थे फळे भक्षावी शुद्धेसी. ऐसी त्रिविधा गोष्टी तू ते सांगितली परी रक्षी जीविते जीवाती. तो आम्हा लवकरी करुणी तीर्थाते तुझपाशी येऊ की. ऐसे सांगुनी चौरंगासी बाहेर निघे गोरक्षेसी. शिळा आपुले गुहाद्वारासी बंधन केले दृष्टोत्तर. या उपरांती तपाचार शक्ती चामुंडा स्मरला लावोनी चित्ती. तव त्या स्मरता येऊन क्षिती गोरक्षा ते भेटल्या. म्हणती महाराजा योगोत्तमा कामना उदेली कोणी तुम्हा तैसाची अर्थ सांगुनी आम्हा स्वार्था लागी मिरवीजय. एरे म्हणे हो शुभाननी मम प्राण आहे या स्थानी. तरी तयाच्या शुधे लागुनी नित्य फळे ओपावी आणावी परिगुप्तार्थ फळे ठेवावी नाकळत शिळे उचलून जावे त्वरित नित्य फळे ओपावी. ऐसे सांगुनी चामुंडेसी चालते झाले तीर्थवासी. सहज चाली चालता महिसी गिरनार पर्वती पोचले. एरीकडे चामुंडा सकळ उत्तम आणुनी देते फळ शिळा उचलूनी तावेळा काननांत सांडिती सांडिती परी कैसी रीते गुप्त सेवा करुणी जाती. परी चौरंगी सहजती शिळा भये दाटला. मनांत म्हणे गुरुवचन की शिळा घेईल तुझा प्राण. म्हणून दृष्टी या कारण अखंडित रक्षावे. ऐसी भावना आणुनी चित्ती दृष्टी ठेवी शिळेप्रती. मुखी नाम मंत्रोक्ती आधारित सर्वदा. परी त्या शिळेच्या भये करून खाऊ विसरला फळाकारण. किंचित वायूचे होता गमन तोची आहार करीतसे. शिळेवरती सदा दृष्टी वृद्धी परी वृद्ध भागी ओपिली दृष्टी. अंग हलवेना महिपाटी अर्थ काही चालेना. जरी करावे चलनवलन नेनो दृष्टीसे चुकुरपण. शिळा झालिया घेईल प्राण म्हणून न हाले ठाया ते.
फळे जरी चांचपुनी द्यावे घ्यावे हाती, नेनो तिकडे जाये अवचिती. चित्त गेलिया इंद्रिय समस्ती तया मागे धावती. मग चित्तबुद्धी अंतकरण हे तो ऐक्य असती तिघे जण. फळ स्पर्शिता भावने करुण भ्रष्ट होईल सर्वसे. मग मंत्ररूपे स्मरणशक्ती अबुद्ध करील माझी मती. म्हणून सांडिले फलप्राप्ती योगाहुनी लक्षितसे. ऐसे उभयंता कांसनी करुणा आटत चालिले रुधिर प्राण. परी ते रुधिर मांस लक्षण आटत होते तव सत्य. रुधिर मांसा लागुनी भक्षित भक्षुनी उदकमय करीत. शेवटी चित्तासी हरित भक्षण करीतसे नित्यशा. चित्ता आटिले सकळ रुधिर पै शरीर उरले अस्थिपंजर. वरी उगवली तोचा त्यावर गवसनी परी विराजे. जोवरी शरीरे असे प्राण तोवरी अस्थि तोचा प्राण. प्राण भंगल्या भंग जाण सर्वत्रासी माहिती. नाडी तोचा अस्थि चौरंगी उतरल्या देहाप्रती. सूक्ष्म शरीरे आपण भूती त्रासून या पाळले. मग तो देह काष्टा समान बोला रहित चलनवलनहीन. ऐसे पाहुनी बाळताने वारुळवरी रचियले. मग तितुक्या दृष्टी हरल्या प्रती मुखी ध्वनी मंत्रशक्ती. तितुके उरे मग निश्चिते जिकडे तिकडे झालेसे. ऐसे परे चौरंगी ते झाले आहे निजदेहाते. यावरील पुढील स्वार्थे पुढील अध्यायी ऐकाते. तरी हा ग्रंथ नव रत्नहार आणि वैडूर्य स्वतेजापार. तुम्हा श्रोतिया शृंगार धुंडी सूत अर्पितसे. नरहरिवंश मालू ते मालू नरहरीच्या शरणागत. तो हा भक्तिपूर्वक ग्रंथ श्रोतियांते संकल्पिला. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत श्रोते चतुर 31तमाध्याय गोडहा. अध्याय 31वा ओव्या 183. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार 31वा अध्याय समाप्त झाला.